लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आता राजकीय पक्षांना विधान परिषद निवडणुकीचे वेध लागले आहेत. राज्यात कोकण आणि मुंबई पदवीधर तसेच नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. मनसेकडून कोकण पदवीधर मतदारसंघातून अभिजित पानसे हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मात्र मनसेनं या निवडणुकीतून माघार घेतली आहे. याबाबत मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी माहिती दिली आहे. या सर्वावर भाजपाचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी एक्स या सोशल मीडियावरती ट्विट करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे आभार व्यक्त केले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः येऊन मनसे प्रमुख राज ठाकरेंना विनंती केली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन हा निर्णय घेण्यात आलाय. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत अभिजित पानसे उमेदवारी अर्ज भरणार नाहीत, निरंजन डावखरे हेच उमेदवार असतील असं सरदेसाई यांनी म्हटलंय. दरम्यान अभिजित पानसे यांच्या माघारीमुळे आता निरंजन डावखरे यांना मोठा दिलासा मिळालाय. तर राज ठाकरे यांनी मनसे नेते आणि सरचिटणीसांची शिवतीर्थावरती बैठक बोलावली. या बैठकीत महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या व्यस्त वेळापत्रकामुळे या विधान परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार या मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 31 मे पासून सुरुवात झाली आहे. शेवटची तारीख 7 जून असणार आहे. 10 जून रोजी अर्जाची छाननी होणार आहे, तर 12 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत आणि 26 जूनला मतदान होणार आहे. तर 1 जुलै रोजी निकाल जाहीर केला जाणार आहे.